नहीं नगरी न्यारी आमची माझी आम्हा प्य सर्व मायबाप रसिक प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि आजच्या कार्यक्रमाचे का शक्तीवाले शाहीर कोकणातील नामवंत शाहीर म्हणून ज्यांचा उल्लेख केला जातो असे राजेश भुआ निकम यांचा सत्कार होतो चंदन साहेबांच्या हस्ते यांचा सत्कार होतो आज या ठिकाणी आमच्या विनंतीला मान देऊन आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवली दुवा त्याबद्दल कोकणातील युट्यूबर यांच्यातर्फे आपलं मनपूर्वक स्वागत करतो आणि जुवांना सन्मान देऊन गौरव मिळत आहे कोकणातील युट्युबर यांच्यातर्फे सन्मानजीन धन्यवाद रसिक हो धन्यवाद धन्यवाद हुवा तुमच्यासाठी फक्त वीस मिनिट आहेत हॅलो हॅलो शेख हॅलो हॅलो या ठिकाणी पुन्हा एकदा जमली माझ्या तमाम्या जातीक्षकांना शाही अधिकारी कमता दुसऱ्या फेरीचा शाहिरी मानाचा मुजरा मानाचा मुजरा मानाचा मुजरा आज आयोजकांनी जी मला वीस मिनिटं दिलेली आहेत तुमचे मनापासून आभार मानतो मला वीस मिनिटं खूप झाली यांची हवा काढायला यांची हवा करायला मला दहाच पाहिजे होती तुम्ही दहा वाढवून दिली तुमचे आभार मानतो म्हणून बघा मित्रांनो बऱ्या घरचा पोकळ वासा वारा येतोय ये भसा भसा जेवण बोवा लांजात गेलो की रातभर घासा बसावत अरे मेनव बारीक करणार बोआ हे अशा जर वाऱ्या केल्यावर ना तुम्हाला सिंगल पण बघून बोलवायचं नाही <laughs> शब्द आहे माझा बोवा बघा तुम्ही अरे मेद्या नावाप्रमाण तरी वारी करायची रे आणि राहिला विषय मी त्यांच्या संगीतकारांना निश्चित बोलणार मित्रांनो तुम्ही पण माझे मित्रच आहात आणि मेदानो काय गावाला वाजवतो काय अरे काय इथं कोंबडा अरवा आला काय मुंबईत तुम्हाला काय खड्डा व्हायची ती गावाला ती खड्डा वामडा सरकार अरे मेला बारी करणार अरे तो बुवा तुमच्या नादात मेनो गांगारला श्याप हो बघा ना सुरू झाला बुवा सुदूर बुधून सारखा मरताय आपलं पाणी आहे अरे त्याला चोंडावून शापे यालाच पारी करणार बुवा वाद्यास गावलास आणि फटकी आली तुझ्यावर वसाड्या आणि म्हणून बघा मित्रांनो वीस मिनिटात तुमचा निश्चित तुमचा कारण यांना यांना पैशाचं मोल नाही कळत आहे ना दीडशे दोनशे रुपये यांना बघायला आले वा या आलेल्या लोकांनी दीडशे दोनशे रुपये खर्च केलेत पण तुम्हाला त्याचा मोल नाही पण मित्रांनो शब्द येतो तुमचा पैसा या ठिकाणी आज मुंबई रंगमंचावर वसूल करून जाणार आणि म्हणून बघा पहिला विषय पहिला विषय बक्षिसा नाही शक्तीवाले शाहीर संतोष मालकर फॅन विकारे गोटणे राजापूर झिमन बुवाला खत टाका शाप फुल जाऊन टाकतो एकशे चोरू चोरून आज सगळ्यांच्या फरमाईश घेतो आणि बुवाला पण थोडासा जाता जाता देतो बघा कसा तो बुवा थोडासा परसाद माझा घ्या तुम्हाला चांगला वाटत आणि म्हणून की बिनबुडाचं बोलणं मला झिमन बुवा तुमचं पटणार नाही अहो बिनबुडाच बोलल चिमल बुवा मला तुमचं पटणार नाही मग तुमचं पाहून झालेलं चेक चिमल बुवा अहो या रसिकांच्या बँकेत कधी वाटणार नाही अहो तुमचा पाहून झालेला चेक ओ चिमल बुवा अरे मेला गटपाट नवशाबाद तुमचा पाहून झालेला चेक या रसिकांच्या बँकेत कधी वाटणार नाही साऱ्या रातभर हालवून दबदब तरी श्रमण गुवा वाग वा अहो तुमचा तो कधी उठणार ना अय <laughs> बोवा हलो अख्ख्या रातवर हलव बघा विषय कसा आहे विषय मित्रांनो एका एका मुकडं विषय ठेवणार आहे तीन गाणी गाणार बो मला तीनच काढदूषण टाकतो आज बघा तीन विषय फक्त तीन हा म्हणून म्हणजे बघा अरे नाही कामाचा हा नाही त्याचा आणि म्हणून म्हणतोय अरे नाही का मासा तेसा मासा कसा तुझा ते सबंगरी सांगतायत ते सांगतात रावणाला अरे रणभूमीवर युद्ध चालू आहे रावणाचे सहकारी म्हणतात आणि तुझा भाव कुंभकर्ण याला वर्षाच्या बारा महिन्यात सहा महिने झोपून असतो रणभूमीवरती युद्ध चालू आहे शत्रू अंगावरती चाल करून आलाय आणि हा झोपलाय अरे त्याला जाऊन उठ वा विषय कसा आहे बघा तुम्ही खाली आता वापरून नका बघू तुम्हाला वांगा देतो गो वांगा घ्या तुम्हाला परवा पण म्हणा तुम्हाला वांगा देतो काला वांगा खेडवाल्याचा काला वांगा कसा असतो तो घेऊन जाऊ द्या नाही कामाचा कसा तू तुझा अरे तू ये जाऊन केसा कधी म्हणत रावणाला अरे तू जाऊन आणि बघ हल अरे तुझा हा उठतो प्रवाद लुटा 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 अवे नहीं का मता हा लेज़ मला वाटलं होतं की तोड द्या आणि तुम्हाला परवा पण बोललो की थोडीशी घासून या अभ्यास करून या तुम्हाला तीस तारखेला तुम्हाला मी आज सांगतो तुम्हाला हा पेपर सोडवायला ऐंशी चाळीस पण मार्गावर तुम्हाला भेटायचं नाही बोवा कारण तुमची सध्या बोवा तुमची सध्या एक्सपायरी डेट बोवा संपत आलेली आहे लिहून ठेवा तुम्ही आज आणि म्हणून बघा हा नंतर दुसरा विषय बोवान ची गवळे

कसा खुलखुला एवढ्या शेजारी वस्तू होतो की तो बाजू अजून पण तुमच्या चोंडा तुम्ही रेड्यासारखं काय इच्छा करत होतो ना बुवा एक शब्द पण तुमचा बुवा मित्रांनो मला खरं सांगा मला खरं सांगा मला खरं सांगा आपले ते बाबू आणि लोकांचा कार्टन नको शिमंत बुवाची भारी तुम्हाला हवं टिकाव खरं सांगा अगदी आयशिरा आणि बाप्सला जामीन ठेवून सांगा दुण भागा। दुण भागा। दुण भागा। दुण अरे मी लाजवा म्हणून बघा गव्हाणीची कटिंग कशी आहे बघा नितीन दादा गोरे शाही विरोपासवीचे नवीन शिष्य आहेत दादाच्या माध्यमातून दोषकृत बरे दोष बघा अरे मा शाजवत अरे मा शाजवत मी जपते तुला अरे नको सोडून तू जाऊ का मला अरे नको सोडूनी मी जाऊ लावली परवा बुवा शेवटचा विषय कुत्र्याचा लावला कुत्र्याचा अरे मेल्या रंगमंचावरती कार्यक्रम करत असताना तू बापी आहेस की मेल्या पुरुष आहेस मी बाईची बाजू म्हणतोय तरी बुवा म्हणतो राजेश कुत्रा अरे मेल्या तूच कुत्रा तूच भुकणारा गल्ली बोला का फिरणारा तूच कुत्रा आणि म्हणून बघा बुवा परवा कुत्रा तुम्ही परवा कुत्र्याचा विषय घ्यायला कसा बुवा तुम्ही कुत्री बोलला तुम्हाला कुत्री बोलण्याचा अधिकार आहे कुत्रा मला बोलायचा आहे तुम्हाला कुत्रा भुकणारा कुत्रा भो भो म्हणून बघा कुत्र्याचा विषय कसा आला बघा

माझा आजचा दुसरा कार्यक्रम आहे याच्या पुढे पण तुमच्यानी माझी बुवा म्हणून तुम्हाला सांगतोय बुवा हा असा फुसक्या बारीक घेऊ हो नका तुमच्या बारातली बुवा दारू झले आता वाराती दारू कुठं गेली बारात ती दारू नक्की गेली तरी कुठं याचा पहिला मोठा बुवा मला प्रश्न पडलाय हा तयारी नाही बुवा तयारी इथून पुढं बुवा आपली झोटी जोरातच होणार आहे पण तयारी नाही या हा असा घटपाटलेला येणार नको बुवा सोबत मान टाकणार म्हणून बघा पुढचा विषय आणि बोवांचा दार ते जो विषय होता बुवांचा जो जो प्रश्न आहे मला तो निश्चित बुवा तुमचा इथून पुढे जेव्हा कार्यक्रम करायला गेला निश्चित बुवा प्रयत्न करेल बोवानी शेवटचा विषय घ्यायला बरं बघा परवाच्या बारी पण बोवानी हाच विषय काय आम्ही मावली परवाच्या बारी बोरिविला हेच प्रश्न ना म्हणून बघा का आळीश म्हणून बघा बुवा गोवा म्हणतात उठा बाजीराव म्हणता बघा मग पोहा काय म्हणतोय अरे कशाला मारतो गाड्या रे तू अरे कशाला रे मारतो गाड्या रे तू तुझ्या विषयी बर अरे कशाला मारतो गाड्या तू तुझ्या विषयी बर मग हा लवलं नाव तुझं तू हा लवलं नाव तू <tapore> नि <naughtyvé>

अजून सांग बोवा ईश्वराची जेण आहे तुमच्या जवळ स्वतःच्या आवाजाला बोवा जपाय आणि म्हणून बक्षीस झालेला आहे महाराजांचा मावळा तुषार शिंदे दादांश माझ्या मतशे रुपयाचा बारीतोषिक आलाय आणि म्हणून म्हणून चोरू चोरून पाहत जी फरमाईश घेतो आणि बारीक मित्रांनी त्या ठिकाणी संपवतो आहे काय बघा बघा पालाल माझी मान येईल एका वाघाची शिकारे अरणी दव्या पावला माझी मान येईल एका वाघाची शिकारे अरणी साजणीच्या yeah yeah yeah